नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण शाळेतले पहिले पाऊल अंतर्गत सप्ताहाचे 7 वार म्हणजेच आठवड्याचे 7 वार अभ्यासणार आहोत. ओके बालमित्रांनो, पहा, ऐका व म्हणा. सोमवार सोमवार, मंगळवार मंगळवार मंगळवार, बुधवार बुधवार बुधवार, गुरुवार गुरुवार गुरुवार, शुक्रवार शुक्रवार शुक्रवार, शनिवार शनिवार शनिवार, रविवार रविवार रविवार. ओके, तर बालमित्रांनो, या 7 वारांची नावे तुम्हाला अभ्यासायची आहेत, क्रमाने म्हणायची आहेत. त्याच पद्धतीने माता पालकांनी विद्यार्थ्यांना बोलतं करण्यासाठी प्रश्न विचारायचे, जसे की कोणत्या दिवशी शाळेला सुट्टी असते? रविवार. कोणत्या दिवशी आपल्या गावचा बाजार भरतो? कोणत्या दिवशी अक्कलकोट म्हणजे तालुक्याचा बाजार भरतो? कोणत्या दिवशी शाळेची अर्धवेळ असते? रविवारनंतर कोणता वार येतो? शनिवारनंतर कोणता वार येतो? मंगळवार आणि गुरुवार याच्यामध्ये कोणता वार येतो? गुरुवारनंतर येणारा वार कोणता? बुधवारच्या आधीचा वार कोणता? आठवड्यात म्हणजे सप्ताहात एकूण वार किती आहेत? अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारून या सप्ताहांच्या वारांची ओळख विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे आणि या वारांची नावे क्रमाने म्हणून घ्यायची आहेत. ओके, चला तर माता पालकांनी अशा प्रकारचा सराव आपल्या पाल्यांचा घ्यायचा आहे. Thank you.